पनवेल सदगुरू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या शिवजयंती कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट. पनवेल येथं सद्गुरू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. काल 19 फेब्रुवारी रोजी देखील सोसायटीच्या वतीनं शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या शिवजयंतीला पनवेल मतदारसंघाचे भाजपाचे डॅशिंग आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. प्रशांत ठाकूर हे सर्वसामान्य माणसात मिसळणारे आमदार म्हणून ओळख असून काल त्यांनी आपल्या मतदारसंघातील अनेक शिवजयंती कार्यक्रमांना भेट दिली. सद्गुरू कोऑपरेटिव्ह सोसायटीतील शिवजयंतीला भेट दिल्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर यांचं स्वागत करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन संजय मोरे, सेक्रेटरी प्राजक्त धुमाल, सोसायटी सदस्य अधिक जगदाळे, स्वप्नील सावंत, मिनल अमरे, संजय बल्लाळ, अनिल सदाफुले, हर्षल मोरे, अभिजित अथांग, विनय वेदांत इत्यादी मान्यवर उपस्थित होते.